Rahaupdatenews.
Chalisgaon शहर पोलीस स्टेशनच्या शिताफीनं खुनाच्या गुन्ह्यातील शिक्षा भोगत असलेला पॅरोल फरार आरोपी ताब्यात. चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत गुन्हे शोध पथकानं अहमदाबाद, गुजरात येथील खुनाच्या गुन्ह्यातील शिक्षा भोगत असलेल्या व पॅरोलवर सुटून फरार झालेल्या आरोपी शिताफीनं अटक करून अहमदाबाद पोलिसांच्या ताब्यात दिलंय. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे बस स्थानक परिसरात पेट्रोलिंग करत असताना एक इसम संशयास्पद हालचाली करताना दिसला. त्यास थांबवून विचारपूस केली असता उडवा उडवीची उत्तरं देऊ लागल्याने त्यास पोलीस स्टेशनमध्ये आणण्यात आलंय. झडती घेतल्यावर त्याच्याकडे लोखंडी तामी, स्क्रू ड्रायव्हर असं घरफोडीचं साहित्य सापडलंय. अधिक चौकशी दरम्यान त्यानं आपलं नाव अजय सिंग केवल सिंग ठाकूर, राहणार वाडज, अहमदाबाद असल्याचं सांगितलंय. त्याच्या पार्श्वभूमीची खातरजमा केली असता वाडज पोलीस स्टेशन, अहमदाबाद गुन्हा रजिस्टर नंबर पंच्याण्णव ऑब्लिक दोन हजार सोळा, भारतीय दंडविधान संहिता कलम तीनशे दोन अंतर्गत खुनाच्या गुन्ह्यात त्याला जन्मठेपेची शिक्षा ठोठावण्यात आली असल्याचं निष्पन्न झालं. तो साबरमती मध्यवर्ती कारागृहात शिक्षा भोगत असताना पॅरोलवर सुटून कारागृहात परत न गेल्यामुळे राणी पोलीस स्टेशन, अहमदाबाद इथं गुन्हा रजिस्टर नंबर सातशे चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार चोवीस, प्रिझन्स ॲक्ट कलम एकावन्न एक ब अन्वये त्याच्यावर गुन्हा दाखल होता. चाळीसगाव पोलिसांनी तात्काळ अहमदाबाद गुन्हे शाखेला कळवून आरोपीस त्याच्या ताब्यात दिलंय. ही कारवाई डॉक्टर महेश्वर रेड्डी, पोलीस अधीक्षक जळगाव, कविता नेरकर, अप्पर पोलीस अधीक्षक चाळीसगाव विभाग आणि राजेश चंदल, उपविभागीय पोलीस अधिकारी चाळीसगाव उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. कारवाईत सहभागी पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी, पोलीस उपनिरीक्षक संदीप घुले, police head constable Rahul Sonawane, police Naik Bhushan Patil, Mahendra Patil, Vijay Patil, Dnyaneshwar Patole, वाहतूक शाखेचे police head constable Ranjit Sonawane. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.